चौथा शब्द सांगणार आहे, त्याचं नाव काय? स्वयंशिस्त. काय? स स आणि चौथं स. स्वयंशिस्तमध्ये कसं असतं बघा, सिग्नलवर तुम्ही चाललेत, सिग्नलवर हां सिग्नल पडलं ना तरी तुम्ही गाडी पुढे, स्कूटी निघालीच सगळ्या लेकरांची माझ्या, कारण ट्युशनला उशीर होतो. नका करू लेकरांना, त्या दोन मिनिटांनी काही फरक पडणार नाही, दोन मिनिटं लवकर निघा. ही चांगली गोष्ट नाही आहे. समोरून कोणीतरी येतं, ॲक्सिडेंट होतात, कोणीतरी करतं म्हणून आपण नका करू. आपण शिस्त पार्किंग करताना शंभर वेळा विचार करा, इथं दुसऱ्याला पण पार्किंग करायची असते. ओके, गाडी काढताना दुसऱ्याची गाडी निघावी याचा पण विचार करा. ही शिस्त अवघड आहे? ही शिस्त अवघड नाही आहे, पण की आपण किती जण पाळतो ही शिस्त? तुम्हाला माहित आहे का, आता मी स्वित्झर्लंडमध्ये होतो, तिथं पार्किंग, तिथं कुठून आपण रस्ता क्रॉस करायचा, त्या लाईन असतात, आपण त्याला झेब्रा क्रॉसिंग असं म्हणतो, त्या लाईन असतात. त्या लाईनवरनं समजा कितीही स्पीडनं गाड्या येत असतील, तिथं सगळ्याच गाड्या खूप हायफाय असतात, ते श्रीमंत लोक आहेत, तर त्या कितीही स्पीडनं गाड्या येत असतील, आपण जर क्रॉस करण्यासाठी फक्त पाहिलं, आपण तिथं गेलो पण नाही, पण समजा आता आपला असा असा रस्ता आहे, असा असा रस्ता आहे, आणि आपण त्या लाईनकडे जर उभा राहिलो बघून, लाईनकडे बघून, म्हणजे आपल्याला ती लाईन क्रॉस करायच्या आणि गाडी येत असेल ना, गाडी तिथे एका जागेवर थांबते. आप त्या रस्त्यावर आपण गेलो पण नाही, याचा अर्थ आपण तिथं पण तिकडे तोंड करून उभा टाकलो म्हणजे तो रस्ता आपल्याला क्रॉस करायचा आहे, आणि आपण जाईपर्यंत ती गाडी हलवत नाहीत. पाठीमागे शंभरला गाड्याची उभं लाईन टाकली तर हलवत नाहीत. शिस्त असते तिकडे ना, फार गर्दी नसते, पण परवा आम्ही गेलो, एका ट्रेनला खूपच गर्दी होती, इतके लोक होते ना, माझा मुलगा म्हणला, पप्पा असं वाटतं की आपण मुंबईच्या लोकलमध्ये चालू, म्हणजे इतकी गर्दी तिथे होती. आणि अशी उभा टाकलो आम्ही. मला सांगा, आपली लोकल पकडण्यासाठी तुम्ही कधी बघितलं मुंबईमध्ये काय गर्दी करतात लोक, हे घुसत ते घुसत ते, म्हणजे मी पण मुंबईमध्ये वाढलो, शिकलो, त्या ट्रेन्समध्ये घुसणे, अरे बाप रे बाप रे बाप, परीक्षा असते, आणि अशी गर्दी, अशी तावा ताव, अगोदर कसं घुसावं असं काय. आम्ही तिथे बघत होतो, अशी ट्रेन आली, फिक्स दोन मिनटं उभा टाकत असते ट्रेन, आता दोनच मिनटं उभा टाकते म्हणलं असतं, संपलं, आपोआप दरवाजे बंद होतात, किती अवघड आहे सगळा कार्यक्रम. पण तुम्हाला सांगतो, एकाही माणसाने हालचाल नाही, सगळे माणसं आतले बाहेर आले, सगळे प्रत्येक माणूस उभा टाकला, शिस्तीनं मध्ये गेला, दोनच मिनिटात सगळे माणसं मध्ये गेले, कुठल्या कुठे गेले कळलंच नाहीत. फक्त शिस्त हा महत्त्वाचा विषय आहे. हां, काय झालं असतं, एक मिनिटामध्ये चेंगराचेंगरी झाली असती, एक मिनिटं शिल्लक राहिला असतं, आपण राह शिल्लक राहिल्या मिनिटाचं काय करायचं आहे, चेंगराचेंगरीमध्ये पुन्हा पाच मिनिटं गेले असते, ट्रेन निघून गेली असते. स्वयंशिस्त हा खूप महत्त्वाचा विषय आहे. स्वयंशिस्त हा सगळीकडे लागू पडतो. एकतर मी फक्त ते लेकरं मी दररोजच बघतो सिग्नलला म्हणून सांगितलं हा विषय, पण तुम्हाला सांगतो सगळ्याच गोष्टीमध्ये वेळेवर उठा, वेळेवर झोपा, अभ्यासाचे प्लॅनिंग करा, ठरलेल्या वेळेत अभ्यास करा. मला अनेक लेकरं विचारतात, किती अभ्यास करायचा सर, किती तास अभ्यास करायला पाहिजे सर? असं नसतं. काय असतं, शिस्तबद्ध अभ्यास, दररोज ठरला तेवढा अभ्यास करायचा म्हणजे करायचा. शिस्त म्हणजे शिस्त, ती एक सेकंद ब्रेक नाही झाली पाहिजे. शिस्त म्हणजे शिस्त. तुम्हाला काय बोलतो मी, चार वाजून चौवेचाळीस मिनिटाला मी काम सुरू करतो. आता हे चार वाजून चौवेचाळीस मिनिटं आले कुठून, पंचेचाळीस का नाहीत? शिस्त आहे, शिस्त, शिस्त. ओके, फक्त शिस्तीसाठी ते चार चौवेचाळीस आहे. ठोका म्हणजे ठोका, शिस्त म्हणजे शिस्त. प्रत्येक माणूस. आणि तुम्हाला सांगतो की माझ्यासोबत आता दहा अकरा लोक मला ऑपरेशन थिएटरमध्ये लागतात.
त्यांच्यासाठी शिस्त लागावी म्हणून मी चार चौवेचाळीसला उभा असतो. माझं काम उशिरा सुरू होतं कारण ही सगळ्यांची सगळी तयारी असते. मी ऑपरेशन करणारा डॉक्टर आहे. भूल दिल्यानंतर म्हणजे साधारणपणे वीस पंचवीस मिनटं नंतर माझं काम सुरू होतं. ओके, पण चार चौवेचाळीसला विठ्ठल लहाने दत्त म्हणून उभा असतो. का माहिती आहे का? प्रत्येकाला शिस्त लागली पाहिजे, प्रत्येकाला शिस्त लागली पाहिजे. म्हणजे तुम्हाला हे सांगायचं आहे मला की स्वयंशिस्त खूप महत्त्वाचा विषय आहे. आपण फक्त बोलणे आणि प्रॅक्टिकलिटीमध्ये आणण्यामध्ये फरक असतो. म्हणून तुम्ही तुमची शिस्त प्रॅक्टिकलमध्ये आणा, स्वयंशिस्त पाळा. आणि पाचवं स आहे आणि त्याला म्हणतात समर्पण. काय म्हणतात? कुठलीही गोष्ट घडायची असेल ना, समर्पण लागतं. समर्पण असंच घडत नाही. स्वयंशिस्त पाहिजे, समर्पण लागतं. स्वच्छता पाहिजे, संस्कार लागतात. समाजोपयोगी कामं करणे आहेत, त्यालाही समर्पण लागतं, उगीच करू शकत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीला स्वतःचं समर्पण झाल्याशिवाय, समर्पण केल्याशिवाय चांगल्या गोष्टी घडत नाहीत, हे तुम्हाला कळतं. तुम्हाला एक सांगतो, समर्पणचं छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो मी, छोटं तुम्हाला उदाहरण सांगतो. मोटेगावकर सरांचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. त्या माणसाच्या समर्पणामुळे लोकांच्या घरी होम ट्युशनला जाणारा माणूस स्वतःचं समर्पण केल्यामुळे आज मोटेगावकर कोचिंग क्लासेस हे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे क्लासेस आहेत. हो की नाही? याला समर्पण म्हणायचं, समर्पण. माझ्या आयुष्यातलं एक समर्पण तुम्हाला सांगतो. मी अकरावीला होतो आणि एक माणूस माझ्याकडे आला, त्यांचं नाव आहे हरिश्चंद्र सूर्यवंशी. त्यांना आम्ही गुरुजी म्हणायचो. ते माझ्याकडे आले, ही गोष्ट एकोणीसशे शहाऐंशीची, खूप लांबच्या लांबच्या गोष्ट सांगतोय. ते माझ्याकडे आले, दाढी वाढलेली पांढरी, सहासष्ट वर्षे वय, आले आणि समोर हातात अशी लिस्ट होती, लिस्ट मुलांची लिस्ट होती. जेवढे जेवढे मुलं दहावीला मेरिट आले आणि ज्यांनी ज्यांनी शाहू कॉलेजला ॲडमिशन घेतलं त्यांची लिस्ट त्यांच्या हातात होती. त्याच्यामध्ये नेमकं मी पण होतो ना. ते आले आणि म्हटले मला जाधव सरांनी पाठवलंय. आमचे जाधव सर प्रिन्सिपल होते. आता जाधव सरांविषयी प्रचंड आदर आम्हाला. मी म्हणलं कसं काय? नाही काय नाही म्हणे, बसा समोर. आता एवढी दाढी वाढलेला, भगवे कपडे घातलेला, अरे समाजी माणूस, बसा समोर. बसलो आम्ही, मी आणि माझा मित्र. हा बाबा नाही विठ्ठल, ऐक माझं, आयुष्यामध्ये जे इमानदारीने मिळतं, प्रामाणिकपणाने मिळतं, कष्टाने मिळतं, ते चिरकाल टिकतं. म्हणलं हो गुरुजी. म्हणून कष्ट करायचे असतात, लवकर उठायचं, लवकर झोपायचं, दररोज व्यायाम करायचे, प्राणायाम करायचे, योगासनं करायचे. म्हणलं हो गुरुजी. दंडबैठक काढायच्या, हो गुरुजी. काय करू, आईवडिलांनी तुम्हाला इथं पाठवलंय, फसवायचं नाही त्यांना. हो गुरुजी. असे म्हटले. आता हे गुरुजी कधी कटतील? <laughs> आता हो ना, आम्ही बारावीचे गुरुजी. हो हो हो, डोळे असे करू करू, हो हो गुरुजींना. गुरुजी गेले. दोन महिन्यांनी पत्र आलं गुरुजींचं, इमानदारी, कष्ट, प्रामाणिकपणा, जे बोलून गेले तेच प पाच पैशाचं पत्र पण आलं ना ते आमच्या ॲड्रेसवर, तेच त्यात लिहिलेलं. आता काय करावं या गुरुजीला? पुन्हा दोन तीन महिने झाले की पुन्हा गुरुजी आले, बसा समोर. पुन्हा इमानदारी, प्रामाणिकपणा, कष्ट, दंड, बैठका, व्यायाम, झोप, खाणं, इम आरोग्य, इमानदारी, प्रामाणिकपणा. तो काय करा म्हणलं या गुरुजीला, बस झालं यार, अभ्यास करू दे, बारावीचं वर्ष आहे, कळतं का तुम्हाला? असं म्हणलो नाही, पण मनातले मनात.
अकरावीला तसंच, बारावीला तसंच. आत्ता गुरुजी आले की दरवाजा कसा बंद करावा इतकंच विषय, बाकी काहीच नाही. पण ते बंद जरी केला तर खटखट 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 खट, दरवाजा काढेपर्यंत बाबा जायचाच नाही. अकरावी संपली, बारावी संपली, मेडिकलला नंबर लागला. पहिलं दीड वर्ष संपलं, गुरुजी आले नाहीत. बाबो म्हणलं बरं झालं रे. दीड वर्षानंतर दिवशी घरी गेलो घरी गेलो तर दादा एका खुर्चीत, दादा म्हणजे मोठे बंधू पद्मश्री डॉक्टर तात्याराव एका खुर्चीत आणि गुरुजी दुसऱ्या खुर्चीत बसलेले. बाबा आता हा माणूस इथं कशाला आला असेल. आता दादांसमोर मला काहीच म्हणता येणार, जाऊन पाया पडलो खूप दोघांच्या आपण निघालो. पाहिलं कुठं निघालास? आता कुठं निघालो? इकडं गेलो. इमानदारी, प्रामाणिकपणा, कष्ट, दंड, बैठका. मी म्हणलो हो गुरुजी, हो गुरुजी. बरं भानगड अशी दादांसमोर होते की आता नाही कसं म्हणा, मोठा झालो होतो पण दादांसमोर त्या माणसाला इतका घाबरायचो मी, त्याच्यासमोर हे सांगत होते. एम बी बी एसचे साडेचार वर्षे गुरुजींनी पिक्चर सोडलाच नाही. एम बी एस संपलं, एम एस जनरल सर्जरीला औरंगाबादला गेलो, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पुन्हा एक वर्षभर गुरुजी नव्हते आले. त्याच्यानंतर एक दिवशी घरी गेलो तर बायकोला समोर माझ्या मांडी घालून बसवलंय आणि गुरुजींनी सुरू केलं सांगायला, इमानदारी, प्रामाणिकपणा, कष्ट, दंड, बैठका, व्यायाम, झोप. गुरुजी म्हणलं आता म्हणजे खरं खरं नाही मनात, आता कसं कसं म्हणायचं ना, एवढा सिनियर माणूस कसं बोलायचं यांना, बरं वाईट काही सांगत नाहीत ना, कसं काय म्हणावं, जा तरी कसं म्हणावं, या तरी कसं काय म्हणावं काय. बरं आपल्याकडनं एक रुपया नाही, चहाच्या अपेक्षा नाही, काहीच नाही, येणार सांगणार, दहा मिनटं बसणार, निघून जाणार. आता काय करावं माणसाला. एम एस जनरल सर्जरीला पिक्चर सोडला नाही. M C S plastic surgery करण्यासाठी मुंबईला गेलो, पुन्हा वर्ष दीड वर्ष गुरुजी आले नाहीत. तोपर्यंत मला मुलगा झाला प्रसाद. हां, तो नऊ दहा महिन्याचा झाला. प्रसाद नऊ दहा महिन्याचा झाला तेव्हा M C S plastic surgery मी सेकंड इयरला गेलो होतो. एक दिवशी घरी गेलो तर प्रसादला मांडी घालून बसवलंय आणि गुरुजींनी सांगितलंय, इमानदारी, प्रामाणिकपणा, कष्ट. मी घरी गेलो, कल्पना म्हणजे माझी बायको अशी बसली होती, गुरुजी शेजारी बसले होते आणि प्रसाद पुढून बसला होता. म्हणलं ह्या लेकरांनी रडायला तरी पाहिजे ना, कशाला गप्प बसलाय. हे गुरुजी एम सी एस संपलं. बरं तिथं पण काय म्हणू गुरुजी ना की आता तुम्ही येऊ नका, कसं म्हणायचं. प्लास्टिक सर्जरी प्रॅक्टिस करण्यासाठी मग लातूरमध्ये आलो. वर्षभर काय गुरुजी नव्हते आले, वर्षभराने आले हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट. विठ्ठल तुला माहीत आहे ना? <laughs> म्हणलं हो गुरुजी माहिती आहे मला, माहिती आहे. तसं नाही रे, प्रॅक्टिसमध्ये आलं, मोठं नाव झालं, पैसे वैसे आले की माणसाची इमानदारी प्रामाणिकपणा हे निघून जातं. म्हणून तुला सांगायला आलो की इमानदारीनं मिळतं, प्रामाणिकपणाने मिळतं, कष्टाने मिळतं, तेच चिरकाळ टिकतं. नंबर दोन, नंबर दोन, तू डॉक्टर आहेस, तू डॉक्टर आहेस, शरीर प्रकृती जपायची असते. रात्री अपरात्री जागत जाऊ नकोस, तुझी प्रकृती जप, तुझी लोकांना गरज आहे, व्यवस्थित जेवत जा, व्यवस्थित खात जा. आता काय करा म्हणलं ह्या गुरुजीला, काय नाही, आता मोठा झालोय, माझं पोरगं एवढं झालंय, तर मग आता सोडा की मला. आता हे मात्र एक दोन वर्षानंतर, दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर मी गुरुजींच्या प्रेमात पडलो. मी म्हणजे बघा, एकोणीसशे शहाऐंशीला गुरुजींनी येणं सुरू केलं आणि साधारणपणे दोन हजार तीनमध्ये सतरा वर्षानंतर गुरुजींच्या प्रेमात पडलो आणि मी गुरुजींना घरी जेवायला बोलावयला सुरू केलं. पण जेवायला जरी गुरुजी घरी आले तरी ते सांगितल्याशिवाय, म्हणजे तो प्रसाद शेजारी बसणार, माझी बायको बसवणार, मला बसवणार, मांडी घालायला लावणार, आधी सांगणार मग जेवणार, तोपर्यंत जेवणार पण नाही. मग या दिवशी काय झालं, दोन हजार सहामध्ये, आता दोन हजार सहामध्ये आपलं नवीन हॉस्पिटल बांधून झालं होतं, दोन हजार चारमध्ये बांधलं, सहामध्ये गुरुजींना घरी आले होते. त्या दिवशी मात्र माझ्या डोक्यात उगीच एक उगीच संकल्पना आली की आज आपण गुरुजीला सोडायचंच नाही. जेवण झालं, तीन वर्षाचं प्रेम होतं आणि जेवण झाल्यानंतर गुरुजीचा मी हात पकडला असा जाऊन, तेव्हा गुरुजीचं वय झालं होतं शहाऐंशी वर्ष, शहाऐंशी वर्ष. पण शहाऐंशी वर्ष असतानाही गुरुजी चार माळे पायी पायी यायचे माझ्या घरामध्ये. आज गुरुजी एकशे चार वर्षाचे आहेत, आजही गुरुजी माझ्याएवढे तरुण आहेत. मी माझा त्यांना म्हणजे मला खूप त्यांचा अभिमान आहे. आजही मी त्यांना भेटत असतो, आजही मी त्यांचं ऐकत असतो. आणि मग ते त्या दिवशी प्रेम आलं, खूप प्रचंड प्रेम त्यांच्यामध्ये माझं निर्माण झालं, माझ्यात त्यांचं निर्माण झालं, त्यांच्यात माझं निर्माण झालं. आणि गुरुजींचा मी हात पकडला आणि गुरुजींना म्हटलं, गुरुजी आज एक माझा प्रश्न आहे, त्याचं उत्तर मला पाहिजे. गुरुजी म्हणले, काय विठ्ठल, काय विचारतोस तू? म्हणलं, गुरुजी मला सांगा, गेली वीस वर्ष तुम्ही माझ्याकडे काय येता, तुमचा उद्देश काय? मला हे पाहिजे उत्तर, तुमचा उद्देश काय, तुम्ही येताच का? गुरुजींनी काय उत्तर दिलं बघा मुलांनो. गुरुजी म्हणले, काय नाही रे विठ्ठल. म्हणलं, काय नाही नाही, मला उत्तरच पाहिजे. हक्क होता माझा प्रचंड. आणि गुरुजी उत्तर दिलं, गुरुजी म्हणाले, काहीच नाही विठ्ठल, तू एक भारत देशाचा चांगला नागरिक व्हावास म्हणून मी तुझ्याकडे पुन्हा पुन्हा येतो. ऐकलं? विठ्ठल लहाने एक भारत देशाचा चांगला नागरिक व्हावा म्हणून ह्या माणसानं त्याच्या आयुष्याचे वीस वर्ष समर्पित केले. समर्पण याला म्हणायचं मित्र हो, याला समर्पण म्हणायचं. आजही ना मला म्हणून म्हणालो की मला गुरुजींचा इतका आदर आहे ना, म्हणजे मी असं गुरुजींचं नाव जरी घेतलं ना माझे डोळे भरतात, मला प्रचंड त्या माणसाविषयी आस्था आहे. <clears throat> मला म्हणाले, तू चांगला मुलगा आहेस, मला असं उगीच वाटायचं म्हणजे विठ्ठल की तुला उगीच नजर लागू नये कोणाची, उगीच तुला कुठली तरी वाईट संगत लागू नये. आणि ना चांगल्या गोष्टी ह्या पुन्हा पुन्हा सांगा लागतात रे राजा, चांगल्या गोष्टी ह्या पुन्हा पुन्हा सांगावं लागतात, वाईट गोष्टी सांगायची नाही गरज पडत. आणि चांगल्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगा लागतात हे मला माहीत आहे, म्हणून मी तुझ्याकडे यायचो. बस विठ्ठल, याच्या पलीकडे मला तुझ्याकडनं काहीच नाही पाहिजे. मला काय म्हणायचं आहे, जर गुरुजींनी वीस वर्ष समर्पित केले असतील मला फक्त चांगलं घडवण्यासाठी, तर माझं पण एक आद्य कर्तव्य आहे की तुम्हाला चांगलं घडवण्यासाठी मी शंभर वर्ष समर्पित करायला पाहिजे. आपला देश चांगला घडण्यासाठी मी शंभर वर्ष समर्पित करायला पाहिजेत, कारण मी त्या गुरुजीचा शिष्य आहे, ज्या माणसाने माझ्या पेशी पेशीमध्ये समर्पण घातलंय, पेशी पेशीमध्ये. <clears throat> म्हणजे गुरुजी ह्या विषयावरती मी तुम्हाला बारा तास देऊ शकतो, बारा तास. म्हणजे काय माणूस आहे तो, काय तेज आहे त्यांचं. <clears throat> तुम्हाला सांगतो मी, जर अशी माणसं आयुष्यामध्ये घडली, अशी माणसं आयुष्यात भेटली, त्यांनी त्यांचं आयुष्य समर्पित केलं एखाद्या माणसाला घडवण्यासाठी, आणि म्हणून म्हणालो की डॉक्टर विठ्ठल लहानेंचं दायित्व आहे ही लेकरं घडली पाहिजेत. विठ्ठल लहानेंचं दायित्व आहे की भारत देश घडला पाहिजे, भारत देश घडला पाहिजे, आणि त्यासाठी मी समर्पित होण्यासाठी शंभर टक्के तयार आहे. आणि माझ्या बोलण्यातले काही मिनटं जास्त झालेत, पण मी शेवटचं पाच स झाले. पहिलं स समाज उपयोगी कार्य म्हणा. चार स्वयंशिस्त, एकदाच म्हणा रे, ग्रेट. पाच समर्पण.